वसंत विहार भागातील श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या थाटात पार पडला.
वसंत विहार परिसरातील श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या विविध स्पर्धांचा तसंच 10वी आणि 12वीत उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ संकष्ट चतुर्थीच्या मुहूर्तावर पार पडला. याप्रसंगी अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर महाराज इंगळे, धर्मादाय आयुक्तालयाचे अधीक्षक सत्यजित कुमठेकर, ST महामंडळ बँकेच्या माजी संचालिका वैजयंती भोसले, युवासेना सोलापूर विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप, युवासेनेचे कॉलेज कक्ष सोलापूर जिल्हा प्रमुख तुषार आवताडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे उत्सवाध्यक्ष श्रीनाथ भोसले, उपाध्यक्ष आशुतोष माने, वैभव पाटील, खजिनदार राजेश पानकर, मंगेश क्षीरसागर, विवेक रुपनर, विजय मोटे, राहुल परदेशी, बाळासाहेब कुलकर्णी, विशाल धंगेकर, तानाजी पाटील, उमेश रुईकर, शिवराम मेटकरी, दत्ता सुरवसे, बाळासाहेब बेंडकाळे, पारप्पा पोळ आदींनी परिश्रम घेतले.
मग बुद्धीची गरज फक्त शालेय शिक्षणातच आहे का आयुष्यात? आयुष्यात आहे. पण लग्न झाल्यानंतर बुद्धीचा वापर करायचा नसतो. लग्न झालं की फक्त मनाचा उपयोग करायचा आणि जे सांगेल ते स्वीकारून आपण पुढं जायचं, ही भूमिका दिसायला लागली. त्यामुळं देवानं आम्हाला बुद्धी दिली आहे का, इथं प्रश्नचिन्ह आहे. देवाने आम्हाला डोळे दिलेत का, कान दिलेत का, वाचा दिली आहे का, तसं बुद्धी दिली आहे का? कारण आमचं बुद्धीचं कामच दिसत नाही. बुद्धी वापरताना दिसतच नाही. लगेच सगळेजण म्हणतात आजपासून मी या मंडळात येणार नाही का, माझ्या मनाला वाट. मन सांगेल ते ऐकू नका, बुद्धी सांगेल ते ऐका.